आज आपल्याला कारल्याची भाजी करायची आहे आणि पाहू शकता इथे छोटी छोटीच कारली आपण घेतलेली आहेत आणि मस्तपैकी काटेरी आहेत. आता ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही आपण कट करून घेऊया. मस्तपैकी आपण कारली कट करून घेतलेली आहेत आणि त्यातल्या बिया देखील आपण काढून टाकलेल्या आहेत. या बिया जर त्यामध्ये ठेवल्या कारल्यामध्ये तर भाजीमध्ये खाताना टसटस लागतो. तर पाहू शकता ह्या सर्व बिया आपण इथे काढून टाकलेल्या आहेत आणि छानपैकी कारली ही चिरून घेतलेली आहेत. तर इथे कढईमध्ये आपण पाणी ठेवलं आहे, ते पाणी देखील छान गरम झालं आहे. आता या पाण्यामध्ये आपण ही जी कारली आहे ती टाकणार आहोत. आणि यामध्ये आपण हळद आणि मीठ घेतलेलं आहे. इथे मोठं मीठ घेतलेलं आहे मी, ते यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि एक 10 मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. इथे आपण वाटण घेतलेलं आहे शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं. आता पाऊस पडून गेल्यामुळे छानपैकी झाडं देखील हिरवीगार झालेली आहेत. आणि इकडे पत्ता पण पाहू शकता मस्तपैकी फ्रेश आहे, तो देखील छान आलेला आहे. आता आपण फोडणीसाठी थोडासा कढीपत्ता घेऊया. तर पाहू शकता एक 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि कारली पाहू शकता मस्तपैकी वाफवली गेली आहेत. त्यातला एक कडवटपणा जो असतो तो निघून जातो आणि आपल्याला जास्त शिजून द्यायचे नाहीत. अशाच पद्धतीमध्ये फक्त एक 10 ते 15 मिनटं छानपैकी वाफवून घ्यायचे आहेत. आता यातलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. आता ही सर्व कारली आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. इथे आपण मसाला वाटण करून घेतलेला आहे. आणि यामध्ये मी हळद, काळं तिखट आणि लाल तिखट हे घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊया. आपले वाफवताना देखील आपण मिठाचा वापर केलेला आहे, ते मीठ टाकायचं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया.
आणि मसाला ओलसर करायचा नाही आहे, कोरडाच मसाला आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्तपैकी मसाला तयार करून घेतलेला आहे आपण. आणि छानपैकी ही कारली आहेत. आता ही कारली आपण भरून घेणार आहोत. आता या कारल्यामध्ये आपण छानपैकी हा मसाला भरून घेऊया आणि दाबून भरायचा आहे. तर पाहू शकता मस्तपैकी अशाच पद्धतीमध्ये आपण छानपैकी हा मसाला सर्व भरून घेऊया. तेल छान गरम झालं आहे, यामध्ये आपण जिरी मोहरी टाकली, पत्ता आणि आपण ही जी कारली आहेत ती टाकणार आहोत. आता छानपैकी थोडीशी परतून घेऊया. जास्त पण परतायची नाही आहेत आपल्याला, जाग्यावरतीच आलटीपलटी करून घ्यायची आहेत, म्हणजे तेलावरती छान ही परतली जातील. आणि एक 2 मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. तर पाहू शकता एक 2 मिनटं झालेली आहेत आणि छानपैकी वाफ आली आहे. तर मस्तपैकी खमंग असं कारलं होतं. जास्त पण हलवायचं नाही सारखं, जागीच फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे वाटणाचं थोडं पाणी आहे ते टाकणार आहोत. म्हणजे थोडीफार जी कसर आहे ती या पाण्यामधून शिजली जाईल. आणि येथे मी गूळ घेतलेला आहे, पाहू शकता, तो गूळ आपण येथे टाकून घेऊया. आणि वरून थोडंसं किंचित मीठ देखील टाकणार आहे. तर हे थोडंसं हलवून घेऊया आपण.
आणि छानपैकी वाफ काढूया. जी काही कारल्यामध्ये कसर असेल ती शिजून निघेल. आता एक 5 मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं कारलं इथे तयार झालेलं आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे कारलं करून पहा, खूप चविष्ट होते, चटकदार होतो. एवढं छान कारलं झालेलं आहे. आता हे उतरून घेऊया आपण. तर अशा प्रकारे कारलं तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशा प्रकारे गुळातलं कारलं करून पहा.